काही दिवसांपूर्वी khalid ka shivaji या चित्रपटाचं ट्रेलर आलं आणि त्यानंतर या ट्रेलरवरून वाद व्हायला सुरुवात झाली. मग चित्रपटाच्या नावापासून ते शिवाजी महाराज हे पुरोगामी होते की हिंदुत्ववादी होते या सगळ्या विषयांवर चर्चा व्हायला सुरुवात झाली. आता या चित्रपटातल्या नेमक्या कोणत्या मुद्द्यांवर हिंदुत्ववाद्याकडून आक्षेप घेतला जातोय, त्या आक्षेपांमध्ये कितपत तथ्य आहे? एकीकडं पुरोगामी हे शिवाजी महाराजांना सेक्युलर ठरवण्याचा प्रयत्न करतायत, ते त्यांना सेक्युलर रंगामध्ये रंगवण्याचा प्रयत्न करतायत, तर दुसरीकडं हिंदुत्ववादी हे त्यांना भगवं करण्याचा प्रयत्न करतायत. पण शिवाजी महाराज खरंच पुरोगामी होते की ते हिंदुत्ववादी होते? हिंदुत्ववादी जसं म्हणतायत त्याप्रमाणे शिवाजी महाराज हे मुस्लिमांचे विरोधक होते का? त्यांनी मुस्लिमांचा संहार केला का? आणि त्यांचं मोगल आणि आदिलशाह यांच्या विरुद्धचं जे युद्ध आहे ते धर्मयुद्ध होतं का? या सगळ्या गोष्टींचा आपण ऐतिहासिक दस्तावेजांच्या आधारे वेध घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं आजचा हा व्यक्तिवेध सिरीजचा व्हिडिओ तुम्हाला ज्ञानवर्धक आणि इंटरेस्टिंग दोन्ही असणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर शिवाजी महाराज हे सेक्युलर होते की हिंदुत्ववादी होते की आणखी काहीतरी वेगळंच होते याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच जर तुम्ही अजूनपर्यंत लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. इतिहासावर आधारित असलेला कोणताही चित्रपट आला, कोणतंही नाटक आलं किंवा कोणतीही सिरीज आली तरीही त्यावर वाद होणार हे महाराष्ट्राचं समीकरण बनलं आहे. त्यात आणखी एक भर पडली ती म्हणजे khalid ka shivaji या चित्रपटाची. आता हा चित्रपट अजून रिलीजसुद्धा झालेला नाही आहे, पण त्याच्या ट्रेलरवरूनच सगळीकडं गदारोळ माजला आहे. आता हिंदुत्ववादी या चित्रपटावर बंदी आणण्याची मागणी करतायत. आता या ट्रेलरमध्ये काही चुकीचे ऐतिहासिक संदर्भ सांगितले गेलेत असं त्यांचं म्हणणं आहे. आता चित्रपटातल्या नेमक्या कोणत्या गोष्टींवर त्यांचा आक्षेप आहे हे आपण एकदा बघू आणि त्या गोष्टीमध्ये कितपत तथ्य आहे आणि त्यांच्या आक्षेपांमध्ये कितपत तथ्य आहे हे सुद्धा ऐतिहासिक पुराव्यांच्या आधारे मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यात त्यांचा प्रामुख्यानं दोन गोष्टींवर आक्षेप आहे. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे शिवाजी महाराजांच्या सैन्यात 35% मुस्लिम सैनिक होते असा ट्रेलरमध्ये आलेला उल्लेख. तर याबद्दल ऐतिहासिक तथ्य नेमकी काय सांगतायत? तर शिवाजी महाराजांच्या सैन्याची कधीही जातवार किंवा धर्मवार अशी गणना झाली नाही. त्यामुळं महाराजांच्या सैन्यात कोणत्या जातीची किती माणसं होती किंवा कोणत्या धर्माची किती माणसं होती याची कोणतीच आकडेवारी उपलब्ध नाही आहे. त्यामुळं शिवाजी महाराजांच्या सैन्यात 35% मुस्लिम होते असा कोणताही पुरावा ऐतिहासिक दस्तावेजांमध्ये उपलब्ध नाही आहे. त्यामुळं त्यांच्या सैन्यात किती मुस्लिम होते हे सांगता येणार नाही. आता हिंदुत्ववाद्यांचा दुसरा आक्षेप म्हणजे शिवाजी महाराजांनी रायगडावर मशीद बांधली होती हे ट्रेलरमधलं वाक्य.
आता रायगडावर कोणत्याही मशिदीचे आतापर्यंत अवशेष सापडलेले नाही आहेत. अजूनपर्यंत तरी उत्खनन चालू आहे, काही नवीन इमारती सापडतायत, पण ऐतिहासिक साधनांमध्ये आतापर्यंत कोणत्याही मशिदीचा स्पष्ट उल्लेख आढळत नाही. त्यामुळे शिवाजी महाराजांनी रायगडावर मशीद बांधली होती या दाव्याची पुष्टी होऊ शकत नाही. आता हे झालं ट्रेलरमधल्या दाव्यांबद्दल, पण यावरून शिवाजी महाराज हिंदुत्ववादी होते की शिवाजी महाराज सेक्युलर होते हा नवीन वाद सुरू झालाय. आता या दोन्ही दाव्यांमध्ये नेमकं किती तथ्य आहे हे आपण तपासण्याचा प्रयत्न करू. त्यात पहिल्यांदा शिवाजी महाराज हे सेक्युलर होते का हे तपासून बघू. आता आजची जी मॉडर्न काळातली सेक्युलरची व्याख्या आहे ती व्याख्या शिवाजी महाराजांच्या काळात अस्तित्वात नव्हती. त्यामुळे शिवाजी महाराज हे त्या व्याख्येनुसार सेक्युलर होते असं म्हणण्यात काहीही अर्थ नाही आहे किंवा ते तथ्याला धरून असणार नाही आहे. आणि त्यावरूनही पुढे जाऊन शिवाजी महाराज नास्तिक वगैरे तर अजिबातच नव्हते, कारण शिवाजी महाराज हे सश्रद्ध हिंदू होते. त्यांची देवावर श्रद्धा असल्याचे अनेक पुरावे उपलब्ध आहेत. म्हणजे त्यांचं गळ्यात कवड्याची माळ घालणं असो किंवा पत्राची सुरुवात श्री भवानी शंकर अशी करणं असो किंवा त्यांच्या तुळजा भवानीवर असलेल्या श्रद्धेची अनेक ऐतिहासिक संदर्भांमध्ये नोंद केलेली असो, त्यामुळे शिवाजी महाराज एक सश्रद्ध हिंदू होते याबद्दल कुणाच्याही मनात शंका असण्याची गरज नाही आहे. आता शिवाजी महाराज सश्रद्ध हिंदू होते, पण ते हिंदुत्ववादी होते का? तर इथंही पुन्हा तेच की आजची जी हिंदुत्ववादाची संकल्पना आहे ती अलीकडच्या काळात उदयाला आलेली आहे. त्यामुळं शिवाजी महाराज हे आजच्या काळातल्या व्याख्येनुसार हिंदुत्ववादी हे अजिबात नव्हते आणि तसं असणं शक्यच नाही आहे. कारण शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यात सरसगटपणे कधी मुस्लिमांचा द्वेष केलाय असं दिसत नाही किंवा आजचे हिंदुत्ववादी ज्या प्रकारे सांगतायत त्या प्रकारे शिवाजी महाराज हे काही मुस्लिम संहारक होते किंवा शिवाजी महाराजांचं मुघल आणि आदिलशाह यांच्याशी जे युद्ध होतं ते धर्मयुद्ध होतं, या दोन्ही गोष्टीमध्ये काही तथ्य नाही आहे. आता मी असं का म्हणतोय तर त्याचे ऐतिहासिक पुरावे उपलब्ध आहेत. आता शिवाजी महाराजांच्या आयुष्यात लढाया, युद्ध आणि सैन्य या गोष्टींचा मोठ्या प्रमाणात संदर्भ आलाय, त्यामुळं आता त्यापासूनच सुरुवात करू. मी आधी सांगितल्याप्रमाणे शिवाजी महाराजांच्या सैन्यात 35% मुसलमान होते याचा कोणताही पुरावा ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये उपलब्ध नाही आहे. पण शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुसलमान होते का? तर शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये नक्कीच मुसलमान होते. अगदी शिवाजी महाराजांच्या सैन्याचा सगळ्यात महत्त्वाचा भाग होता तो म्हणजे तोफखाना. या तोफखान्याचा प्रमुख होता इब्राहिम खान नावाचा मुसलमान. शिवाजी महाराजांनी आरमार उभारलं, ज्या आरमारानं समुद्रावर राज्य केलं त्या आरमाराचा प्रमुख होता दौलत खान नावाचा मुसलमान. शिवाजी महाराजांचा वकील होता काजी हैदर, तो होता मुसलमान. शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकल्यानंतर हा वेढा फोडून शिवाजी महाराजांना बाहेर काढण्यासाठी ज्या व्यक्तीनं जीवाची बाजी लावली तो व्यक्ती म्हणजे सिद्धी हिलाल.
तो होता मुसलमान. आता विशेष म्हणजे या लढाईत सिद्धी हिलालचा जो मुलगा होता सिद्धी वाहवा हा सिद्धी जोहरच्या सैन्याकडून मारला गेला. याशिवाय सभासदाच्या बखरीत पान क्रमांक 76 वर शमा खान नावाच्या एका मुस्लिम सरदाराचा उल्लेख आहे. किंवा विका राजवाड्यांच्या मराठ्यांच्या इतिहासाची साधनं या पुस्तकाच्या 17व्या खंडात 17व्या पानावर नूर खान बेग हा शिवरायांचा सरनोबत होता असा उल्लेख आहे. अशा अनेक उल्लेखांमधून शिवरायांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते हे सिद्ध झालंय आणि ते चांगल्या पदावर होते हे सुद्धा सिद्ध होतं. यासोबतच शिवाजी महाराजांचे आजोबा म्हणजे मालोजीराजे भोसले यांनी पुत्रप्राप्तीसाठी अहिल्यानगर जिल्ह्यातल्या शहाशरीफ दर्ग्याला नवस केला होता. त्याची ही ऐतिहासिक नोंद आहे आणि त्यांच्या मान्यतेनुसार या दर्ग्याच्या आशीर्वादामुळेच त्यांना 2 मुलं झाली. म्हणजे त्यामुळेच त्यांनी त्या मुलांचं नावं या दर्ग्यावरूनच ठेवलेली दिसतात. म्हणजे एकाचं नाव शहाजी आणि दुसऱ्याचं नाव शरीफजी. सोबतच मालोजी राजांनी अहिल्यानगरचेच मुस्लिम संत असलेल्या शेख मोहम्मद महाराज यांना 5 एकर जमीन दान दिलेली आहे. याशिवाय कोणत्याही धर्माच्या धार्मिक स्थळाला हानी पोहोचू नका हे शिवाजी महाराजांचं फरमान हे उपलब्ध आहे. त्यामुळे हे सगळ्यांनाच माहिती आहे की शिवाजी महाराज धार्मिक स्थळांचा आदर करत होते. आता जर शिवाजी महाराज हे मुस्लिम द्वेष्टे असते किंवा मुस्लिमांचे संहारक असते तर त्यांच्या सैन्यात एवढ्या मोठ्या प्रमाणावर किंवा एवढ्या उच्च पदावर मुस्लिम सरदार असते का, हा प्रश्न आता आपण स्वतःला विचारला पाहिजे. त्यामुळं आता या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर शिवाजी महाराज असतील, त्यांचे वडील शहाजी महाराज असतील किंवा त्यांचे आजोबा मालोजी राजे असतील, या सगळ्यांना मुस्लिम संहारक म्हणणं हे त्यांच्यासोबत केलेला दगाफटका असेल. आता मुघल बादशाह असतील, आदिलशाह असतील किंवा निजामशाह असतील, यांच्याशी शिवाजी महाराजांचा संघर्ष होता आणि हे सगळे मुसलमान होते. त्यामुळं शिवाजी महाराज हे मुस्लिमांच्या विरोधात होते असं तुम्हाला वाटू शकतं. पण मोगल बादशाह, आदिलशाह किंवा निजामशाह हे जरी मुस्लिम असले तरीही त्यांच्या सैन्यात अनेक हिंदू सरदार होते. मग मोगलांच्या सत्तेचा जो मुख्य खांब होता ते म्हणजे राजपूत सरदार. हे सगळे राजपूत हिंदू होते. आता तुम्हाला माहिती असेल की शिवाजी महाराजांवर जो चाल करून आला होता तो स्वराज्यावर सगळ्यात मोठी स्वारी करणारा आणि ज्याच्यासोबत शिवाजी महाराजांना पुरंदरचा तह करावा लागला तो मिर्झा राजे जयसिंग हा हिंदू राजपूत होता. किंवा ज्यानं शिवाजी महाराजांवर वार केला आणि ज्याला शिवाजी महाराजांनी उभा फाडला तो अफजल खानाचा वकील कृष्णा भास्कर कुलकर्णी हा सुद्धा हिंदू होता. एवढंच नाही तर जावळीचे मोरे असतील, मुधोळचे बाजी घोरपडे असतील, फलटणचे निंबाळकर असतील किंवा कोकणातले सावंत आणि सुर्वे असतील, या लोकांसोबत शिवाजी महाराजांनी अनेक लढाया लढल्या. अगदी शिवाजी महाराजांचे वडील शहाजी महाराज हे सुद्धा आधी निजामशाहीत आणि नंतर आदिलशाहीत सरदार म्हणून कामाला होते. मग विचार करा, हे बादशाह जर धर्म वाढवण्यासाठी युद्ध लढत असते तर त्यांनी त्यांच्या पदरी या हिंदू सरदारांना ठेवलं असतं का? हा आता तुम्हाला इतिहासात अनेक असे दाखले मिळू शकतात की औरंगजेब असेल किंवा इतर मुस्लिम सत्ताधीश असतील, त्यांनी राज्य विस्तारासाठी अनेकदा धर्माचा वापर केला. पण याचा अर्थ असा होत नाही की हे युद्ध धार्मिक युद्ध होतं. याच्याकडे आपण धार्मिक युद्ध म्हणून न बघता सत्तेसाठी केलेला धर्माचा वापर असं म्हणून बघितलं पाहिजे. आता हे सगळं ऐकल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल की शिवाजी महाराज जर हिंदुत्ववादी नव्हते आणि सेक्युलरही नव्हते तर शिवाजी महाराज नेमके कसे होते? तर ऐतिहासिक पुराव्यांच्या आधारे जर आपण बघितलं तर मी दोन गोष्टी तुम्हाला आतापर्यंत सिद्ध करून दाखवल्यात. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे शिवाजी महाराज हे मुस्लिम द्वेष्टे किंवा मुस्लिम संहारक नक्कीच नव्हते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिवाजी महाराज आणि मोगल किंवा आदिलशाह यांच्यात जे युद्ध होतं ते धर्मयुद्ध अजिबात नव्हतं, ते राजकीय युद्ध होतं. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या सोबत असलेले मुस्लिम सरदार बघता शिवाजी महाराज हे सगळ्या जाती धर्मांना जसा आदर देत होते, त्याचे ऐतिहासिक पुरावे बघता ते रयतेवर अन्याय होणार नाही याची काळजी घेणारे, आपल्या रयतेवर लेकराप्रमाणे प्रेम करणारे, रयतेच्या सुखासाठी रात्रंदिवस झटणारे असे न्यायप्रिय राजे होते. त्यांची रयतेकडे बघण्याची दृष्टी ही धर्माच्या आणि जातीच्या पलीकडे नेऊन ठेवणारी होती. त्यामुळं रयतेवर अन्याय करणारा व्यक्ती हा कोणत्याही जातीचा किंवा कोणत्याही धर्माचा असला तरीही छत्रपती शिवाजी महाराज हे त्यांना शासन करत होते. त्यामुळे शिवाजी महाराजांना कोणत्याही धर्मात बांधण्यापेक्षा किंवा जातीत बांधण्यापेक्षा ते रयतेचे राजे होते असं म्हणणं अधिक योग्य ठरणार आहे आणि तो शिवाजी महाराजांसोबत केलेला न्याय ठरणार आहे. आता हे सगळं बघितल्यानंतर तुमचा शिवाजी महाराजांकडे बघण्याचा दृष्टिकोन नेमका काय आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.